मन खूप अशांत आहे तर हे ऐका. नाथ संदेश. प्रस्तावना. जेव्हा मन अस्थिर होतं, विचारांचा वादळ उठतात, तेव्हा आपण कुठे जावं, कोणाकडे जावं? उत्तर फक्त एकच, नाथ मार्गाकडे. नाथ म्हणतात, मन जेव्हा वाऱ्यासारखं वाहतं तेव्हा ते रोखू नये, पण त्याला दिशा दे. आजचा हा नाथ संदेश आहे त्या प्रत्येकांसाठी ज्याच्या मनामध्ये अशांती, अस्वच्छता, अव्यवस्था आणि भार आहे. शांत बसा, डोळे मिटा आणि या नाथ संदेशाकडे मन लावून ऐका. भाग क्रमांक 1. मन अशांत का होतं? नाथ योग सांगतात, मन कधीच बाहेरच्या जगामुळे अशांत होत नाही. ते होतं आपल्या आकांक्षा, अपेक्षा आणि भीतीमुळे. नाथ म्हणतात, ज्याला काही मिळवायचं आहे त्याचं मन कधी शांत नसतं. आपण सतत धावतो, पैशासाठी, मानासाठी, नात्यांसाठी, ओळखीसाठी, आणि या धावण्यात मन हरवतं. गुरु गोरखनाथ म्हणतात, मन बांधील की देह बांधला जातो. मन मुक्त केलं तर जगाचं ओझं उतरून जातं. म्हणूनच पहिलं पाऊल, मनाला ओळख, त्याचं ऐक, त्याला दाबू नको, पण त्याच्याशी संवाद साध. भाग क्रमांक 2. नाथ संदेश, शांततेचा मार्ग. नाथ परंपरेमध्ये मन शांत करण्याचे 3 गुप्त उपाय सांगितलेले आहे. त्यातील पहिला आहे श्वासावर प्रभुत्व. नाथ योगामध्ये सांगितलं आहे, श्वास स्थिर झाला की मन अस्थिर होतं. जेव्हा मन अशांत असेल तेव्हा काही क्षण डोळे मिटा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या. श्वास आत, श्वास बाहेर, यालाच नाथ योगामध्ये प्राणशुद्धी म्हणतात. दुसरा आहे निशब्द ध्यान. नाथ म्हणतात, शब्द थांबले की देव बोलतो. प्रत्येक दिवसामध्ये काही वेळ स्वतःसाठी ठेवा. मोबाईल, आवाज, चिंता बाजूला ठेवा. फक्त स्वतःकडे बघा. मनाच्या आकाशात विचारांचे ढग जातील आणि शांतता उतरेल. 3 नंबर आहे नामस्मरण. स्मरण. आदेश. नाथ संप्रदायामध्ये आदेश हा शब्द फक्त अभिवादन नाही, तो दैवी तरंग आहे. तो मनाला सांगतो, हे मन, आदेश, शांत हो, तू त्या परमगुरूचा अंश आहेस. दररोज 11 वेळा म्हणा, आदेश आदेश नाथ आदेश. मनात नाथांच्या चरणी शरण जा, तेव्हा मनाची अशांती हळूहळू वितळते.
भाग क्रमांक 3, नाथांचा गूढ संदेश. एकदा एका शिष्याने गोरक्षनाथांना विचारलं, गुरुदेव, माझं मन खूप त्रस्त आहे, मी काय करू? गोरखनाथ हसले आणि म्हणाले, मन त्रस्त आहे कारण तू त्याला खेळात गुंतवलंय. त्याला खेळू नकोस, त्याचं नेतृत्व कर. मन म्हणजे आरशासारखं आहे. जग जसं दाखवील तसं ते परावर्तित करेल. जर तू चिंता दाखवली तर मन चिंता देईल. जर तू शुद्ध दाखवलंच तर मन शांती देईल. नाथ सांगतात, मनाचा स्वामी हो, त्याचा सेवक नाही. मनाचा काय हो? स्वामी हो, त्याचा सेवक होऊ नकोस, असे या ठिकाणी नाथांनी सांगितलेलं आहे. समारोपण. प्रिय श्रोते, आज तुम्ही थोडं थांबलात, ऐकलत, नाथांच्या शब्दांनी मनाला स्पर्श झाला तर त्याला जपून ठेवा. मन शांतीसाठी करण्यासाठी बाहेर कुठे जायचे नाही. नाथ सांगतात, शांती मंदिरात नाही, ती तुझ्या श्वासातच आहे. शांती मंदिरामध्ये नाहीये, ती तुझ्या श्वासामध्ये दडलेली आहे. जेव्हा कधी मन व्याकुळ होईल तेव्हा हळूहळू डोळे मीट आणि म्हणा, आदेश आदेश नाथ आदेश. त्या एका शब्दात संपूर्ण विश्वास समाधान दडलेलं आहे. नाथांच्या कृपेने तुमचं मन स्थिर व्हावे, चिंता वितळावेत आणि आत्मशांती लाभो. समाप्तीचे वाक्य, आदेश आदेश, शांतता हीच नाथांची ओळख आहे. आदेश आदेश, शांतता हीच काय नाथांची ओळख या ठिकाणी सांगितलेली आहे. ओम नमो नाथाय नमः. ओम नमो मच्छिंद्रनाथाय नमः. ओम नमो जालिंदरनाथाय नमः. ओम नमो कानिपनाथाय नमः. ओम नमो मच्छिंद्रनाथाय नमः. ओम नमो चरपटीनाथाय नमः. ओम नमो चौरंगीनाथाय नमः. ओम नमो आदिनाथाय नमः. ओम नमो गहिनीनाथाय नमः. ओम नमो गोरक्षनाथाय नमः. ओम नमो अडबंगीनाथाय नमः. ओम नमो चौरंगीनाथाय नमः. ओम नाथाय नमः. आदेश आदेश आदेश. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाथाने मन अशांत का होतं किंवा मन शांत तुमचं करण्यासाठी नाथाने 3 महत्त्वाचे पूर्ण उपाय जे आहे ते या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पहिला जो उपाय करण्यासाठी नाथांनी आपल्याला सांगितला होता की तुमचं जर मन अशांत होत असेल तर पहिला या ठिकाणी उपाय आहे श्वासावर तो तुमचा प्रभुत्व यानी की श्वासावर तुमचं प्रभुत्व असलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. 2 नंबर सांगितलं आहे निशब्द ध्यान, खूप महत्त्वाचं आहे. 2 नंबर काय, निशब्द ध्यान या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. आणि तिसरं आहे नाथांचं या ठिकाणी बघू शकता तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे, आदेश शब्द म्हटला पाहिजे किंवा नाथांचं नामस्मरण नामजप या ठिकाणी केला पाहिजे. ओम चैतन्य नवनाथाय नमः अशा प्रकारचा मंत्रजाप तुम्ही जर केला तर तुम्हाला या ठिकाणी मन खूप तुमचं शांत होऊ शकतं. हे 3 उपाय खूप महत्त्वाचे आहेत आणि 3 उपाय तुम्ही या ठिकाणी केलेच पाहिजे. खूप महत्त्वाचे उपाय या ठिकाणी नाथांनी आपल्याला सांगितलेलं आहे. जर तुमचं मन अस्थिर होत असेल, अशांत होत असेल तर या ठिकाणी हे उपाय तुम्ही जर केले तर तुमचं मन जे आहे ते शांत होण्यासाठी मदत होईल असं नाथांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनला तुम्ही नक्की कळवा. आपल्याला नाथांचा प्रसार करायचा आहे, नाथ संप्रदायाचा प्रसार करायचा आहे, नाथांची भक्ती सर्व ज्ञान लोकांपर्यंत द्यायचं आहे, यासाठीच हा चॅनल मी बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनला नक्की कळवा. आणि तुम्ही नाथांचं जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल तर ओम चैतन्य नवनाथाय नमः अशा प्रकारचा मंत्र जाप तुम्ही करायचा आहे.